तर आमची धनतेरसची पूजा झाली आणि बाहेर दिवे पण लावल्यात. तास तेरा दिवे लावायचे असतात म्हणून इथं दिवे लावल्यान सगळ्याकडं. आणि हा
स्टँडर्ड स्टँडर्ड
तर अनफॉर्च्युनेटली अनिल फटाका तो बंद आहे आणि आम्ही आता दुसरीकडे चाललो आहे.
फॉर्च्यून फॉर्च्यून नाही, स्टँडर्ड वाला
स्टँडर्ड ना, हा तर हा इथं स्टँडर्ड आहे फटाके, तर आम्ही तिथून घेऊ आता. तर लोक पिशव्याच्या पिशव्या भरून घेऊन चालल्यात फटाके इथून. आणि यो जो एक फटाका आहे हॉलिवूड पाक, तो चौदा हजारचा फटाका आहे, एवढा महाग. तो कितीचा फटाका आहे?
चौदा हजार चौदा हजार.
हा महाग नाही. हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज धनतेरस आहे, तर हॅपी धनतेरस तुम्हा सर्वांना. आणि आता आम्ही चाललो आहे फटाके घ्यायला. रात्रीचे नऊ वाजल्यात. कुठे चाललो आहे फटाके घ्यायला?
खोपोलीला चाललो.
तर आम्ही खोपोलीला चाललो आहे. जाम लेट झाले, आम्ही जाम लेट चाललो आहे फटाके घ्यायला. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तर आमची धनतेरसची पूजा झाली आणि बाहेर दिवे पण लावल्यात. तास तेरा दिवे लावायचे असतात म्हणून इथं दिवे लावल्यान सगळ्याकडं. आणि हा हा यम दीपक आहे. आणि आमच्याजवळ दोन दिवं कमी होतं म्हणून ते टी लाईटवाले कॅन्डल्स लावल्यात दोन. तर इथंशी आम्ही सी एन जी भरायला थांबलो आहे.
सिद्धेश्वरी कॉर्नरचा फेमस.
तर आम्ही घरशी काय खाऊन नव्हतो निघलो म्हणून याई शोरमा घेतले. तर आता शोरमा खातो आम्ही. मी थोड्याच टायमात पोहोचू जिथं आम्हाला फटाके घ्यायला जायचं आहे तिथं.
आणि आमचा प्रवास सध्या लांब झाला, पण आम्ही वाट चुकलो.
रोड आम्ही काहीतरी मिस झाला, काहीतरी असं झालं म्हणून आम्हाला अजून थोडा टाईम झाला.
वाट नाही चुकलो, दुसऱ्या रोडने आलो आम्ही.
आणि जर तुम्हाला वाटत असेल का एवढ्या लांब फटाके घ्यायला का आलो आहे, तर इथं पूर्ण फॅक्टरी आहे फटाक्यांची, तर तिकडून आम्ही फटाके घ्यायला आलो आहे.
आणि आता पोचलो तिथं आम्ही. एकदम बल्कमध्ये जास्त क्वांटिटी घेतली तर कमीमध्ये करतात, म्हणजे दुकानवाल्यांचा रेट आणखी कमी असतं, पण आपला तेवढा कमी नसेल, थोडं रिजनेबल रेटने आपल्याला भेटतील फटाके.
तशी ना, मी तर फर्स्ट टाइमच आले, पहिले नव्हतो कधी आलो इथं, पहिल्यांदाच आले.
हम्म. तुला कोणी घरचे फिरवलेच नाही तर काय अशी निकडं.
तू फिरव ना मग.
मीच तर फिरवतो त्याला दोन वर्ष, एक वर्ष.
चुप, कुछ भी. दिवस रात ब कामावर असतं ना, मला सांगतं फिरवतं. यू काय टाईम आहे फिरवायचा?
टाईमशी मतलब नाही, फिरवल्याशी मतलब आहे.
आता आपण फटाके घ्यायला आले, फटाके आपण फिरायला नाही आलो पण.
हा, मग तुझा ब्लॉग तर होईल ना फटाक्याच्या ह्याच्याने.
बात तो सही आहे. तू ब्लॉग साठी तर नाही ना म्हणा नेस?
हा, मग तसं फटाकडे घ्यायचं होतं मला.
चीटर. ब्लॉग बनवा बनवासाठी म्हणा नेत आहे.
पार्थईला पण घ्यायला लागतील काहीतरी.
असंच मला आता असंच मला अलिबागला नाही, गोव्याला नाही परत एकदा.
गोवाला नको, काय मजा नाही तिथं.
नाही, आपण यंदा गेलतो तेव्हा आपण जास्त आपल्याला फिरायला नाही भेटला. आपण परत एकदा जाऊ का?
नको गोवा आता.
मला जायचं आहे.
चार फेऱ्या झाल्या.
मग माझी तर एकच फेरी झाली ना.
दारू न पिता चार फेऱ्या झाल्या. दारू पिलं असतं पक्क्या फेऱ्या मारल्या असत्या.
मग मला सेकंड टाइम जावायचं आहे गोव्याला.
स्टँडर्ड स्टँडर्ड फटाका
तर अनफॉर्च्युनेटली अनिल फटाका तो बंद आहे आणि आम्ही आता दुसरीकडे चाललो आहे.
फॉर्च्यून, फॉर्च्यून नाही, स्टँडर्ड वाला
स्टँडर्ड ना, हा हा इथं स्टँडर्ड आहे फटाका, तर आम्ही तिथून घेऊ आता. ते तशी जाम गर्दी आहे.
काय आहे का
फुलभाजे, पाऊस, चकली. आप क्या लोगे?
बघूया काय भेटतं ते. फुलभाज्या, फुलभाज्या पाहिजे ना, फुलभाज्या पाव.
हा, तसे जाम फटाके देतं. तर लोक पिशव्याच्या पिशव्या भरून घेऊन चालल्यात फटाके इथून. आणि यो जो एक फटाका आहे हॉलिवूड फक्त चौदा हजारचा फटाका आहे, एवढा महाग. तो कितीचा फटाका आहे?
चौदा हजार, चौदा हजार.
हा महाग नाही? आपण चौदा हजारां वर्षभर फटाके वाजून आहे. तर चक्क पंचवीसशेचा चुना लागलाय माझ्या नवऱ्याला. तरी पण पंचवीसशेचे एवढूसच फटाका वाटा, अशी पक्की तरी पिशवी भरायला पाहिजे.
ते ओपन केलं का ते दिसतील बघ तुला ते.
कटकुशे दिसतात नाही, असं पक्की पिशवी भरून पाहिजे होतं.
पॅक आहेत म्हणून तसंच.
ये ठेवा. आणि इथं लोणावळा चिक्की आहे, असं वाटते खरोखर लोणावळ्याला आलोय.